Mithun rashi सव्वीस मे ते एक जून दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashi bhavishya. Mithun rashi एका नवीन आठवड्याची सुरुवात होणार आहे. मे महिन्याचा हा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी कसा असणार आहे, चला सविस्तरपणे जाणून घेऊयात. Mithun rashi या आठवड्यामध्ये तुम्ही व्यवस्थित राहा आणि तुमच्या जबाबदाऱ्यांना प्राधान्य द्या. सहकाऱ्यांसोबत नेटवर्किंग आणि सहयोग करण्यासाठी देखील हा एक अनुकूल काळ आहे, कारण तुमचे आकर्षण आणि बुद्धिमत्ता सकारात्मक प्रभाव पाडेल. Mithun rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मे महिन्याचा शेवटचा आठवडा प्रेमाच्या दृष्टीने खूप खास राहणार आहे. या आठवड्यात प्रेम आणि आकर्षणाचा घटक असलेला शुक्र मीन राशी सोडून मेष राशीत प्रवेश करेल. यासोबतच जर आपण चंद्राच्या स्थितीबद्दल बोललो तर तो वृषभ राशीत, Mithun, कर्क आणि सिंह राशीत असेल. अशा परिस्थितीत ते कोणत्या ना कोणत्या ग्रहाच्या संयोगाने असेल. ज्योतिषांच्या मते मे महिन्याचा आठवडा Mithun राशीच्या प्रेमजीवनात आनंद असू शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एक चांगल्या सहलीलाही जाऊ शकता. Mithun rashi हा आठवडा तुमच्या प्रेमसंबंधांना एका नवीन रोमांचक दिशेने घेऊन जाणार आहे. तुमच्या जोडीदाराची स्पष्ट आणि व्यावहारिक संवाद साधण्यावर लक्ष केंद्रित करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही एकमेकांचे विचार आणि भावना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. तुमच्या नात्यातील नवीन पैलूंबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल, ज्यामुळे तुमचे प्रेम आणखी दृढ होण्यास मदत होईल. तुमच्या दोघांमधील विचारशील आणि अभ्यासपूर्ण संभाषणांचा आनंद घ्या. लहान क्षण देखील तुमच्या नात्यात खोली आणू शकतात. तुमच्या जोडीदारासोबत नवीन योजना बनवा आणि एकमेकांसोबत वेळ घालवा. या आठवड्यात उत्तम संधी येतील, ज्यामुळे तुमच्या प्रेमात अधिक ऊर्जा येईल. तुमचे विचार आणि भावना मोकळेपणाने शेअर करा आणि नात्याचा प्रवास आणखी मजेदार बनवा. Mithun rashi या आठवड्याची सुरुवात चांगली होईल. आर्थिक लाभ होतील आणि जुने वाद संपतील. शुक्रवार नंतर तुमच्यासाठी काळ चांगला असेल. गुंतवणुकीतून नफा मिळेल आणि नोकरीत बदली शक्य आहे. तुम्हाला संसाधने मिळतील. नवीन सत्र चांगले राहील. Mithun rashi हा नवीन आठवडा तुमच्यासाठी फार शुभकारक असणार आहे. या काळात अध्यात्मात तुमची आवड निर्माण होईल. तुमच्या वाणीत मधुरता राहील. तसेच जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील तर हा आठवडा तुमच्यासाठी फार योग्य ठरणार आहे. भविष्यात चांगला लाभ मिळेल. या आठवड्यातील सर्वात भाग्यवान दिवशी Mithun राशीच्या दिवशी स्वतःला एक नवीन सुरुवात करू द्या. सोमवार सव्वीस मे रोजी तुमच्या Mithun राशीत अमावस्या येईल. तुम्ही तुमचा सौर परतीचा हंगाम आधीच सुरू केला असला तरी पुढील वर्षात तुम्हाला कोण बनायचे आहे आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय निर्माण करायचे आहे हे ठरवण्याची ही संधी आहे. या आठवड्यात तुम्ही आत्मचिंतनासाठी थोडा वेळ काढा. या अमावस्येचा उपयोग आणखी एक वर्ष संपल्याची आणि येणाऱ्या वर्षात तुम्हाला काय आकर्षित करायचे आहे याची आठवण करून देण्यासाठी आहे. Mithun राशीतील अमावस्या तुमच्या स्वतःच्या भावना, स्वप्ने आणि येणाऱ्या वर्षासाठीच्या ध्येयांचे प्रतिनिधित्व करते.
म्हणून तुम्ही आता जे सुरू करता ते भविष्यात चांगलेच फळ देईल हे जाणून हा वेळ स्वतःसाठी काढणे महत्त्वाचे आहे. बृहस्पती जिथे जिथे प्रवास करतो तिथे तिथे तो दृष्टी आणतो. Mithun राशीमध्ये तो भाषा, आकलन शक्ती, कुतूहल आणि संबंध यामध्ये ती दृष्टी आणतो. तो आपल्याला शिकवतो की एका संभाषणाने जीवनात सर्व काही बदलू शकते. संस्कृती अनेकदा आपली उत्सुकता आणि स्पष्टता कमी करते, परंतु Mithun राशीतील गुरु आपल्याला अधिक मोकळे, अधिक खेळकर आणि आपले विचार बदलण्यास अधिक इच्छुक राहण्यास मदत करते आणि त्या मोकळेपणामुळे इतरांनाही बदलू देत आहे. जर तुम्हाला हे शिक्षण अंतिम रेषेपर्यंत पोहोचवायचे असेल तर सव्वीस मे रोजी Mithun राशीतील अमावस्येला ते नक्की करा. तुम्ही कसे ऐकता, कसे बोलता आणि कठीण परिस्थितीत तुम्ही कसे उदासीनता आणता याबद्दल स्पष्ट आणि जाणून घेण्याचा हा तुमचा वार्षिक क्षण आहे. Mithun राशीमध्ये एक उपरचनात्मक युक्तिवादी ऊर्जा असते. शेवटी हास्य हे सर्वोत्तम औषध आहे आणि कधीकधी आपल्याला हलके व्हायला हवे. ते इतके खोल नाही हे लक्षात ठेवावे आणि स्वतःला इतके गांभीर्याने घेणे थांबवावे. Mithun राशीतील अमावस्या तुम्हाला स्वतःची व्याख्या कशी करायची आणि ती व्याख्या स्पष्टपणे कशी सांगायची याबद्दल तुमचे हेतू जाणून घेण्याची इच्छा बाळगतो. तुम्ही व्यक्त केलेली सत्य तुम्ही निर्माण करत असलेल्या जीवनाला आकार देतात आणि तुम्ही ज्या उत्सुकतेला साकार करता ती तुम्ही शोधत असलेले स्वातंत्र्य निर्माण करते. बृहस्पतीने तुमच्या ओळखीच्या, स्वायत्ततेच्या आणि आवाजाच्या क्षेत्रात संक्रमण केले आहे आणि अमावस्या तुम्हाला त्या विस्ताराने तुम्हाला काय शिकवलं आहे हे नाव विचारते. मग तीस मे रोजी Mithun राशीतील सूर्य बुध युती तुम्हाला असे काहीतरी व्यक्त करण्यास मदत करू शकते जी तुमचे नाते, तुमची कहाणी किंवा तुमची दिशा बदलते. ते उदासीनतेने म्हणा, स्पष्टतेने म्हणा आणि तुमच्या दृढ निश्चयासारखे म्हणा, कारण तुम्हाला शेवटी खात्री आहे की तुम्ही कोण बनत आहात. Mithun rashi या आठवड्यात तुमचा स्वामी ग्रह बुध संवादात प्रगती करण्यासाठी नाविन्यपूर्ण ऊर्जेसह एकत्र येत असल्याने एका ताज्या चक्राची सुरुवात होत आहे. संवाद नवीन दार उघडतो, विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात. तुमच्या राशीतील एक जून रोजीचा पौर्णिमा वैयक्तिक अंतर्दृष्टीवर प्रकाश टाकतो, वाढीला चालना देणाऱ्या विचारांना प्रोत्साहन देतो. ही वैश्विक घटना तुम्हाला जुना आत्मविश्वास धारण सोडून देण्यास आमंत्रित करते, परिवर्तनकारी प्रगतीची सुरुवात करते. संभाषणे अर्थपूर्ण होत असताना सामाजिक क्षेत्रे भरभराटीला येतात. विचारशील संवादासह संबंध मजबूत करा. आर्थिकदृष्ट्या सावध राहा. अनपेक्षित खर्च, जागरूक बजेटिंगची आवश्यकता असते. प्रेमपूर्ण प्रयत्नांसाठी प्रामाणिकपणाची आवश्यकता असते. स्पष्ट संवाद गैरसमज टाळतात. या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग तपकिरी आहे. भाग्यशाली अंक चार आहे. भाग्यशाली दिवस रविवार आहे आणि आठवड्याच्या शेवटी शुक्रवारी तुमच्या जोडीदाराला किंवा आईला भेटवस्तू द्या. तुमचे नशीब बलवान होईल. एकंदरीत पाहता Mithun राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.